नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर उन्हाळा चालू आहे ना, त्यामध्ये आपण विविध वाळवणाचे पदार्थ बनवत असतो, जसे की कुरडया, पापड्या, शेवया असं बनवत असतो. तर गावाकडे ना असे गहू ओलवून रवा आणि असं पदार्थ, विविध पदार्थ बनवत असतात. तर त्यापैकी आपण आज बनवणार आहोत गावाकडील पारंपरिक पद्धतीने डिकले. तर त्यासाठी मी घेतलेले आहे गहू. ते स्वच्छ खडे वगैरे काढून निवडून घेतलेले आहे आणि त्यातील कचरा जो आहे ना तो पण काढून घेतला आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. धुवून झाल्यानंतर ते चाळणीमध्ये निथळायला ठेवायचे, म्हणजे थोडेसे कोरडे होतात. मग ते जे गहू कोरडे झालेले आहे ना, ओलसर ओलवलेले गहू, त्याला थोडंसं मीठ चोळायचं आणि असं सुती कापड असताना त्यावर टाकायचे आणि असं बांधून घ्यायचं. बांधून घेतल्यानंतर ते दाबून टाकायचं, खाली असं पोते आतरायचं आणि त्यावर आपलं स्कार्फ वगैरे किंवा असं कॉटनचं कापड असेल ना तर ते त्यामध्ये गुंडाळून ठेवायचे आणि हे असं रात्रभरासाठी दाबून ठेवायचे. तर आता आपण पारंपरिक पद्धतीने डिकले का करणार आहोत ना, त्यासाठी हे गहू ओलवलेले आहे. तर याला मग असे गहू दाबून ठेवून त्यापासून त्याचे जे फोलकटं निघतात ना ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तर आज आपण हा असा पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. तर बघू शकता इकडे आता दुसऱ्या दिवशी मी हे ओलवलेले गहू उघडे केलेले आहे आणि ते आता आपल्याला उन्हामध्ये वाळवायला ठेवायचे आहे. असे कडक वाळून द्यायचे. बघा आता थोडेसे ओलचट आहे, आपले गहू फुगलेले आहे आणि आता हे आपण उन्हामध्ये त्याला ऊन देऊ. असे पातळ करून टाकायचे बाहेर. तर बघा आता हे गहू मी पसरून ठेवलेले आहे. आता हे गहू आपले वाळलेले आहे ना, हे गहू आपण गिरणीमध्ये पाच नंबरच्या चाळणीने दळणार आहोत आणि ते चाळून गाळून घेणार आहोत. सुजीची चाळण आणि आपली पिठाची चाळण असते ना, त्याने चाळून गाळून घ्यायचे. त्यामध्ये बारीक रवा वेगळा निघतो आणि मोठा रवा वेगळा निघतो. तो वाऱ्यावर उपणून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता आता मी इकडे पीठ चाळते आणि रवा उपणल्यानंतर त्यामध्ये जे फोलकट असतात ते आणि तो बारीक रवा असतो थोडासा, ते आपण घेणार आहोत. मग चाळल्यानंतर असं वरती रवा आणि फोलकटं शिल्लक राहतात. याच रव्याचे आपण डिकले बनवणार आहोत. तर बघू शकता हे पीठ मी घेतलं आहे. तर आता पेन याचे डिकले बनवू. आता हे पीठ घेतले, त्यामध्ये आपण आहे ना थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. एका वेळेस जास्त पाणी नाही टाकायचं आणि मिक्स करत राहायचं आहे हाताने.
याला असं आटर मटर आपण म्हणतो ना, थोडंसं असं पाण्याचा शिपका देत देत असं ओलं करायचं आहे. आणि हे जे पीठ आहे ना ते आपण रात्रभरासाठी भिजवून ठेवणार आहोत. थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं, एका वेळेस जास्त पाणी नाही टाकायचं. आता आपलं हे पीठ भिजवलेलं आहे, आता ते रात्रभरासाठी झाकून ठेवून देऊ. आणि इकडे मी रात्रीच डाळसुद्धा भिजवून ठेवलेली आहे हरभऱ्याची. स्वच्छ पाण्याने धुवून घेतली अगोदर ती आणि नंतर ती रात्रभरासाठी भिजवत ठेवली. आता इकडे आपण सकाळ झालेली आहे. आता आपण इकडे डिकलेसाठी मसाला काढून घेऊ. इथे घेतले लसूण आणि लाल मिरच्या घ्यायच्या आहे, हिरव्या मिरच्या वापरायच्या नाही त्याला, त्याचं वाटण करून घेतले बघा हे मी. आणि दोन कांदे कापून घेतलेले बारीक चिरून, ते त्या पिठामध्ये मिक्स टा करून टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे हाताने. आणि ही जी डाळ भिजवली ती ना आपण रात्री, ती देखील टाकायची आहे. आणि हे वाटण केलेलं ते त्यात टाकून द्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. डिकल्याला आपल्याला जेवढे कमी जास्त प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात मिरच्या टाकायच्या आहे. लसूण थोडा जास्त लागतो. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण डिकले करण्यासाठी इथे माझ्याकडे पिंपळाचे पानं नव्हते म्हणून मग मी ही जांभळाचे पानं होते ना ते आणले आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले. इकडे आपण गॅसवर कुकरचं भांडं ठेवलेले पाणी उकळण्यासाठी. आणि आता आपण या पानांवर डिकले थापून घेऊ. बघू शकता आपलं पीठ असं तयार झालेलं आहे. ते पीठ आपण त्या पानांवर थापून घ्यायचं आहे. आता एक पानावर मी थापून दाखवते. असं थोडंसं पातळ थर करायचं आहे त्या पिठाचा त्यावर. आणि आपले इडली पात्राचे जे भांडे असतात त्यावर ठेवायचे. असे एका भांड्यावर आहे ना तीन ते चार डिकले आरामात बसतात.
माझ्या इडलीच्या भांड्याला तीन भांडे आहे ना, ते मी सगळे तयार करून ठेवले त्यामध्ये. आणि आता आपण याला वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घेऊ वाफेवरती. आता आपले वीस पंचवीस मिनिट झालेले आहे. बघू शकता आपले डिकले आता शिजलेले आहे. आता आपण ते काढून घेऊ. बघू शकता आपले डिकले किती छान निघत आहे आणि ही डिकले चवीला खूप छान असतात आणि आपल्या शरीरासाठी त्यामध्ये जे आपण म्हणतो ना कोंडा असतो तो त्यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. आपण ते फेकून देतो, त्याचा आपण उपयोग करू शकतो. हे हा पदार्थ आहे ना शक्यतो उन्हाळ्यातच बनवला जातो, कारण की कोंडा वगैरे शक्यतो उन्हाळ्यातच निघतो. असे हे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डिकले कसे वाटले आपल्याला ही रेसिपी? रे रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.